अनंतचतुर्दशी, ज्याला अनंत चौदस असेही म्हणतात, हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो विश्वाचे रक्षणकर्ता आणि अनेक अवतारांचे देवता भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या पवित्र दिवशी भक्त भगवान विष्णूंच्या अवतारांपैकी एक असलेल्या भगवान अनंताची पूजा करतात, समृद्धी आणि संकटांपासून रक्षणासाठी त्यांचे आशीर्वाद मागतात. आता अनंतचतुर्दशी ही सतरा सप्टेंबर रोजी साजरी केली जाणार आहे. आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार हा सण भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौदाव्या दिवशी येतो. हा दिवस गणेश विसर्जनाच्या विधीसाठी देखील महत्त्वाचा पूर्ण असतो. येथे भक्त भगवान गणेशाला पाण्यात विसर्जित करून निरोप देत असतात. अनंत चतुर्दशीची उत्पत्ती हिंदू पौराणिक कथेंमध्ये आहे. अशाच एका कथेत पांडवांचा समावेश आहे, ज्यांनी कौरवांशी जुगार खेळताना त्यांची संपत्ती, राज्य गमावले आणि त्यांना बारा वर्षाचा वनवास भोगावा लागला. या काळात राजा युधिष्ठिराने त्याच्या दुर्दैवावर मात करण्यासाठी भगवान श्रीकृष्णाचे मार्गदर्शन घेतले आणि भगवान श्रीकृष्णाने त्यांना भगवान अनंताची उपासना करण्याचा आणि उपवास पाळण्याचा सल्ला दिला. असं वचन दिलं की यामुळे त्यांना त्यांचे गमावलेले वैभव आणि राज्य परत मिळण्यास मदत होईल. अनंत हे नाव शाश्वत आहे, तर चतुर्दशी हे चौदाव्या दिवसाला सूचित करते. या दिवशी पुरुष पारंपरिकपणे उपवास पाळतात. त्यांच्या हातावर चौदा गाठी असलेला पवित्र धागा बांधतात. हे भगवान अनंताचा सन्मान करण्यासाठी त्यांनी घेतलेल्या चौदा वर्षाच्या व्रताचे प्रतीक आहे. भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सलग चौदा वर्ष उपवास पाळला जातो. मागील पापांची मुक्तता आणि त्यांच्या कुटुंबाचे आणि मुलांचे कल्याण सूचित करण्यासाठी विधी, भक्ती, सहनशक्ती आणि दैवी आशीर्वादाद्वारे गमावलेली समृद्धी परत परत मिळवण्यासाठी आपल्याला हा उपवास करायचा असतो. अनंत चतुर्दशीच्या तिथीची सुरुवात सोळा सप्टेंबरला तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होणार असून चतुर्थीची समाप्ती ही सतरा सप्टेंबरला अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त हा सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून असल्यापासून ते अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जनाचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी नऊ वाजून तेवीस मिनिटांपासून ते संध्याकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी लाकडी पाटावरती गणपती बाप्पांच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे, त्यावरती तुम्हाला गंगाजल शिंपडायचं आहे, पिवळा कपडा टाकायचा आहे, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची आहे, गंध फुलं अक्षदा वाहून गणपती बाप्पांना तुम्हाला विसर्जित करायचं आहे. त्या अगोदर नैवेद्य, फुलं, गंध, अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहे आणि काही बाप्पाला मागायचं आहे तर म्हणजे आमच्याकडनं काही चुकलं असेल तर त्याची क्षमा द्या आणि पुढच्या वर्षी लवकर येण्याचे आवाहन आपल्याला गणपती बाप्पांना करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला अनंत चतुर्दशीची आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनाची जी संपूर्ण पद्धत आहे तर ती अशा पद्धतीने आपल्याला पूजा अर्चना करायची करायची आहे. आता त्यानंतर उद्या म्हणजेच अनंत चतुर्दशीला आहे ती म्हणजे भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा.
पौर्णिमेला आपण भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या सत्यनारायणाची पूजा करण्यासाठी भक्तांसाठी हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. भाद्रपद पौर्णिमेला हिंदू भक्त त्यांच्या दिवसाची सुरुवात पहाटे विधी आणि गंगा, यमुना किंवा नर्मदा यासारख्या पवित्र नद्यांमध्ये पवित्र स्नान करून करतात, ज्यांना भगवान विष्णूकडून दैवी आशीर्वाद मिळतात. अनेक घरांमध्ये सत्यनारायण पूजा केली जाते. पंचामृतामध्ये दूध, दही, साखर, मध, तूप मिश्रित करून आणि भगवान सत्यनारायण यांना फळे, फुले, मिठाई अर्पण करून आपण कथेचं पठण करत असतो. भाद्रपद पौर्णिमाचं हे व्रत पाळल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कशाचीच कमतरता राहत नाही. त्याचबरोबर आपल्या घरातलं दारिद्र्य दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय करायचे असतात. तर उद्या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या आजूबाजूला जी झाडं असतात त्यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात आणि ह्या दैवी शक्ती आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. तर आता आपल्याला कोणत्या झाडाचं पान आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ह्या पिंपळाच्या झाडावरती निवास करत असतात. तर आता आपल्याला उद्या पिंपळाच्या झाडाचं एक पान आपल्या घरी घेऊन यायचं आहे. पण हे कशा पद्धतीने आणायचं तर तेही महत्त्वाचं आहे. सर्वात प्रथम घरून जात असताना तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत, थोडंसं दूध टाकायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर तुम्हाला हे पाणी अर्पण करायचं आहे. एक छान तुपाचा दिवाही तुम्ही तिथे लावू शकता. हे सर्व झालं की त्यानंतर त्या पिंपळाच्या झाडाची तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे आणि तुम्हाला एक पिंपळाचं पान तोडून घरी घेऊन यायचं आहे. पिंपळाचं पान घरी तोडून आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला त्यावरती लिहायची आहे. कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्हाला लाल पेनच्या साहाय्याने तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. त्यानंतर त्या पानावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा टाकायचे. आता जसं की तुम्हाला नोकरी पाहिजे तर नोकरी लिहा, प्रमोशन लिहा किंवा मग धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती किंवा मग आजारपण दूर व्हावं असं वाटत असेल तर आजारपण, अशा पद्धतीची इच्छा तुम्हाला तिथे त्या पानावरती लिहायची आहे. हे सर्व झालं की त्याच्यानंतर त्या पानाला तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती दाखवायची आहे. आता हे लिहित असताना पानाकडच्या देठाचा जो भाग आहे तर तो आपल्या देवघराकडे करायचा आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर हे जे पान आहे तर ते तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. मग ते रंगनाथाचं स्वरूप असू द्या किंवा मग तुमच्या घरामध्ये असलेल्या विष्णूंची किंवा कोणतंही रा विष्णूंचं स्वरूप असू द्या, मग ते रामाचं असेल, विठ्ठलाचं असेल तर त्यांच्यासमोर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे.
ठेवल्यानंतर तुम्हाला तिथे बसून विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आहे. तर तुम्ही एक वेळेस विष्णू सहस्रनामचं पठण करायचं आणि त्याचबरोबर एक वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. ह्या दोन सेवा झाल्या की हे पान तिथेच तुम्हाला उद्याचे दिवस म्हणजेच पौर्णिमा जोपर्यंत आहे तोपर्यंत तिथे ठेवायचं. पौर्णिमा संपली की परवा म्हणजेच कधी तर बुधवारी तुम्हाला हे जे पान आहे तर ते पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. नदीमध्ये करा, तलावात करा. आता जर आजूबाजूला जर पाणी नसेल तर काय करावं, तर एखाद्या झाडाखाली जाऊन तुम्ही हे पान ठेवलं तरी चालेल, कोणत्याही झाडाखाली ठेवू शकता, काही अडचण नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हे सर्व करत असताना भगवान विष्णूंना तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा तुम्ही लिहिलेली आहे तर ती तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि उद्या सकाळीच म्हणजे एक दहाच्या आत किंवा अकराच्या आत तुम्ही हा उपाय करू शकता. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.